आजच्या गोष्टीचे नाव आहे राजा दशरथाला शाप. कोसल देशाची अयोध्या नगरी राजधानी होती. राजा दशरथ हा त्या देशाचा राजा दानशूर, प्रजाहितदक्ष, प्रजेला योग्य न्याय देणारा होता. त्यामुळे सर्व प्रजा सुखी होती. दशरथ राजाला तीन राण्या होत्या, कौसल्या, सुमित्रा, कैकई. पण राजा दशरथाला आणि त्यांच्या राण्यांना एक दुःख होतं. त्यांच्या पदरी अपत्य नव्हतं. त्यामुळे राजा, राण्या आणि प्रजाही दुःखी होती. एका रात्री दशरथ राजाला ध्यानी मनी नसताना एक विचित्र वाईट स्वप्न पडलं. स्वप्नात त्याने कोणताही अपराध न केलेल्या निरपराध दोन पुरुषांची व एका स्त्रीची हत्या केली. राजा जागा झाला. तो विचार करू लागला, काय बरं या स्वप्नाचा अर्थ असावा? त्याला झोप येईना. तो रात्रभर तळमळतच राहिला. सकाळी आपले गुरु वशिष्ठ यांच्याकडे तो गेला. रात्री त्याला जे स्वप्न पडले ते त्याने त्यांना सांगितले. वशिष्ठांनी ते लक्षपूर्वक ऐकले आणि शांतपणे म्हणाला, राजा, स्वप्न वाईट आहे, पण यातून काहीतरी चांगले घडेल हे नक्की. निराश होऊ नकोस. यावर एक उपाय आहे. तू आजच शिकारीसाठी जंगलात जा आणि तीन प्राण्यांची शिकार कर. त्यातले दोन नर आणि एक मादी मार. नंतर आपण शांती करू. वशिष्ठांची आज्ञा मान्य करून राजा दशरथ लगेच शिकारीला निघाला. दिवसभर भटकूनही दशरथ राजाला शिकार मिळेना. दिवस संपून रात्र झाली. भटकता भटकता राजाला एक सुंदर सरोवर दिसले. राजाने विचार केला, या सरोवराच्या पाण्यावर पाणी पिण्यासाठी नक्कीच एखादा प्राणी येईल. असा विचार करून त्या सरोवराच्या काठी असलेल्या एका झाडावर तो चढला. पानाच्या आडोशाने हातात धनुष्यबाण घेऊन लपून बसला. बिचारा श्रावणबाळ त्यावेळी अंध आई वडिलांना पाणी नेण्यासाठी त्या सरोवरावर आला होता. श्रावण वयाने खूपच लहान होता. श्रावणाची आई वडिलांवर अत्यंत निष्ठा होती. काशी यात्रा करण्यासाठी त्यांची इच्छा होती. श्रावण मातृपितृभक्त असल्याने त्याने त्यांची इच्छा पूर्ण करण्याचे ठरविले होते. आपल्या अंध मातापित्यांसाठी त्याने कावड बनवली. कावडीत आई वडिलांना बसविले.
कावड खांद्यावर घेऊन ते तीर्थक्षेत्राला निघाले. आई वडिलांना खूप तहान लागली होती. एका झाडाखाली त्यांना ठेवून तो पाणी आणण्यासाठी त्या सरोवरावर आला होता. त्याच्या पायाचा आवाज दशरथाने ऐकला. पाणी पिण्यासाठी जनावर आले असे समजून तो सावध झाला. श्रावण बाळाने कमंडलू पाण्यात बुडवला. बुडबुड असा आवाज दशरथाने ऐकला. बहुतेक एखादा प्राणी पाणी पित असावा असा विचार करून त्याने आवाजाच्या दिशेने बाण सोडला. अंधार असला तरी राजा शब्दवेधी होता. त्याने पूर्ण ताकदीनिशी बाण सोडला आणि क्षणातच आई ग मेलो मेलो अशी श्रावणाची आर्त किंकाळी त्या सरोवराची शांतता भेदून गेली. राजा दशरथाचा शक्तिशाली बाण श्रावणाच्या हृदयात घुसला होता. ती किंकाळी ऐकताच राजाचं काळीज थरथरू लागलं. झाडावरून भराभर खाली उतरत तो जखमी श्रावणाजवळ आला. श्रावण रक्तबंबाळ झाला होता. एका निरपराध नराची हत्या झाली होती. राजाने त्याला आपण जनावर पाणी पिण्यास आल्याचे समजून बाण सोडल्याचे सांगितले. त्यावर श्रावण त्याला म्हणाला, कृपा करून तुम्ही इथं वेळ घालवू नका. लवकर जा आणि माझ्या अंध आई वडिलांना पाणी नेऊन द्या. त्यांना खूप तहान लागली आहे. राजा त्याची माफी मागू लागला तेव्हा श्रावण म्हणाला, तुम्ही मला काही जाणून बुजून मारलेलं नाही. नकळत हे सगळं झालं आहे. उलट तुमच्यासारख्या थोर राजाकडून आईवडिलांची सेवा करीत असताना मला मृत्यू येतोय हे माझं भाग्यच आहे. महाराज, माझी एक विनंती ऐका. माझ्या आईवडिलांनी पोटभर पाणी प्यायल्यानंतर त्यांना ही बातमी सांगा, नाहीतर ते पाण्याचा थेंबही घेणार नाहीत. माझ्या मृत्यूने ते एकाकी होतील. त्यांची काळजी घ्या. राजा दशरथ कमंडलू भरून पाणी घेऊन श्रावणाच्या वृद्ध माता पित्याकडे निघाला. त्याची चाहूल लागताच ते सावध झाले. राजा काहीही न बोलता त्यांच्यासमोर शांतपणे उभा राहिला. त्यांना आश्चर्य वाटले की एवढा बोलणारा श्रावण पण बोलत का नाही? बाळ श्रावणा, तू आज बोलत का नाहीस? आमच्यामुळे तुला खूप त्रास होतो ना, कष्ट पडतात ना? पण श्रावण काहीच बोलत नाही असे पाहून ते म्हणाले, बाळ श्रावणा, तू जर बोलणार नसशील तर आम्ही पाण्याचा एक थेंबही पिणार नाही. खरं सांग, काय झालं?